नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दादा जाधवराव यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. गेली 2-3 दिवस पुरंदर तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार दादा जाधवराव यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी दररोज येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, अपक्ष सर्वच राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, उमेदवार दादांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत आहेत. तालुक्यामध्ये सर्व राजकीय पक्षामध्ये आज दादा जाधवरांचे कार्यकर्ते, घडवलेली माणसं कार्यरत आहेत. पुरंदर तालुक्याचा नव्हे तर या राजकारणातील पांडुरंग म्हणून दादांकडे पाहिलं जातं. अशा प्रकारचे उद्गार माझ्यासमोर काल काही उमेदवारांनी काढले. आज आम्ही वेगळ्या राजकीय पक्षात गेलो असलो तरी दादांचा आशीर्वाद घेऊनच प्रत्येक गोष्ट आम्ही करतो. खाजगी गोष्टीत देखील लग्न समारंभ असेल तर दादांचा आशीर्वाद घेऊनच आम्ही पुढे जातो. अशा प्रकारचे वेगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मतं व्यक्त केलेली आहेत. आणि आज अचानक या ठिकाणी दादा जरा आजारी आहेत, सिरियस आहेत, अशा प्रकारच्या चर्चा, अशा प्रकारची वावटळ तालुक्यात जाणीवपूर्वक कोणीतरी उठवण्यात आलेली आहे. आपण या संबंधी त्यांचे चिरंजीव बाबा जाधव यांच्याशी संवाद साधणार आहोत. बाबासाहेब, नेमकं काय दादांची परिस्थिती कशी आहे?
सर, तुम्ही तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादाने माझ्या वडिलांची तब्येत चांगली आहे. माझे वडील आजारी असतात, हॉस्पिटलमध्ये पण असतात. महिन्यातनं 2-3 वेळा मला ॲडमिट करावं लागतं आणि मी त्यांना ॲडमिट करतो. आणि गोळीपेक्षा, औषधांपेक्षा गोरगरिबांच्या आशीर्वादाने दादासाहेब नीट होतात, हे मला माहिती आहे. गोरगरीब जनतेचा खूप मोठा आशीर्वाद आहे. मी पुण्यामध्ये माझे संदीपबाबा सातो माझे मित्र आहेत, त्यांची मंडळी हे होती, जेवण होतं, निवडून आले म्हणून जेवण होतं माझ्या घरी, मी ते होतो. तिथं मला माझ्या घरातल्या माणसाचा फोन आला की राजाभाऊ काळे, गुलाब झेंडे आणि संदीप आणि वैभव झेंडे इथं आलेले आहेत. ते म्हणतात दादासाहेबांना काय झालं? मी काही बोललो नाही. नंतर मी राजाभाऊंना फोन केला की बाबा कशा करता आला होता? मग राजाभाऊ म्हटले गुलाबनी सांगितलं की दादासाहेब अवघड झाले आणि त्यांना फोन येत होते तालुक्यात.
मला खूप वाईट वाटलं. राजकारणामध्ये ह्या थराला राजकारण गेलेलं ऐकून मला खूप वाईट वाटलं. ठीक आहे, माझ्यावर आत्तापर्यंत तुम्ही टीका केली, मला 3 अपत्य झाली जी नाहीत मला, तरी मी कधी कुणाला बोललो नाही. 20 वर्षे टीका केली, पण सत्य बाहेर आलं आणि लोकांना कळलं की हे सगळं खोटं होतं. त्याच्यानंतर अनेक वेळा माझ्यावर काही ना काही खूप गोष्टी की रात्री हे सगळं कुठलीही गोष्ट हे झालं. पण आता माझ्या वडिलांवर ज्या माणसांनी तुम्हाला मोठं केले अशा माणसांबरोबर बोलणं मला खूप वाईट वाटलं. तुमच्या सर्वांच्या कृपेने दादासाहेबांची तब्येत खूप चांगली असतात ॲडमिट. त्यावेळेला फक्त काही ठराविक लोक येऊन मला भेटतात, म्हणजे त्याची मला कोणाकडनं अपेक्षा नाही आहे. पण अशा पद्धतीने चुकीची अफवा कोणी पसरू नये ही माझी नम्रतेची विनंती आहे. राजकारण होऊन जाईल, निवडणुका होऊन जातील, पण अशा पद्धतीने अशा अफवा कोणी पसरू नये. आम्ही आपले सरळ माणसं आहोत, आम्ही आमचं सरळ काम करतो, चुकीच्या गोष्टी करू नका ही नम्रतेची विनंती.
दादांची तब्येत ठणठणीत असून दादा सर्व लोकांना या ठिकाणी, विशेषतः ज्यांना उमेदवारी मिळालेली असे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आशीर्वाद घेत आहेत. काही मंडळी फोन करून विचारले आजही येणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारची कोणी जी अफवा उठवलेली आहे त्यांना नैतिकतेचं अधिपतन झालेलं आपल्याला पाहावयास मिळते. कोणीही अशा प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये. राजाभाऊ, नेमकं तुम्ही इथं वाडीवर किती वाजता आलता आणि कशामुळे आलता?
मला 2:30च्या दरम्यान एक 8-10 फोन आले एक 10 मिनिटातच की दादासाहेबांची तब्येत म्हणजे आजारी आहेत का, सिरियस आहेत का म्हणून मग मी गुलाब झेंडे, वैभव झेंडे आणि संदीप जगदाळे डायरेक्ट बंगल्यावर आलो होतो.
सर, हा विषय बंद करा. चांगली, माझे वडील आजारी पडले, ती काय आमची विरोधक नाही आहे, या आमच्यातलीच आहेत. आमच्यातल्याच ज्यांना अडचणी आहेत त्यांनी हे सगळं उठवलेलं आहे. वेळ आल्यावर लोकांना नाव पण कळलेलं आहे, पण मला काय त्याच्यावर बोलायचं नाही. मी फक्त म्हणून समाजकंटक.